श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अन्नपूर्णा जयंतीचे महत्त्व, पूजाविधी, कथा आणि मंत्र याबद्दल माहिती घेणार आहोत. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी अन्नपूर्णा मातेची पूजा कशी करायची असते याबद्दलही माहिती घेणार आहोत. आपण पूजाविधी बघणार आहोत कसा करायचा ते. माता अन्नपूर्णा पार्वती माताचे रूप आहे. जेव्हा पृथ्वीवर अन्न व पाण्याची कमी निर्माण झाली तेव्हा अन्नपूर्णा माता प्रकट झाली होती. दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यात पौर्णिमा ह्या तिथीला अन्नपूर्णा जयंती साजरी करतात. असे म्हणतात की या तिथीला माता पार्वतीच्या रूपात साजरी करतात. एकदा पृथ्वीवर अन्न व पाण्याचा तुटवडा निर्माण झाला, त्यामुळे प्राणी पाण्यासाठी तरसले होते. तेव्हा त्यांचे कष्ट दूर करण्यासाठी माता पार्वती अन्नाची देवी अन्नपूर्णा ह्या रूपात अवतरली होती. यावर्षी अन्नपूर्णा जयंती 15 डिसेंबर 2024 वार रविवार या दिवशी आहे. असे म्हणतात की या दिवशी अन्नपूर्णा माताची मनापासून पूजा अर्चना केल्याने परिवारामध्ये कधीसुद्धा अन्न, पाणी व धनधान्याची कमतरता पडत नाही. जयंतीचे महत्त्व काय आहे? अन्नपूर्णा जयंतीचा उद्देश म्हणजे लोकांना अन्नाचे महत्त्व समजले पाहिजे. अन्नापासून आपल्याला जीवन मिळते, म्हणून अन्नाची नासाडी कधीसुद्धा करू नये. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी स्वयंपाकघराची साफसफाई करून गॅसची व अन्नाची पूजा करावी. त्याचबरोबर ज्यांना अन्नाची गरज आहे किंवा गरीब लोकांना अन्नदान करावे. त्यामुळे माता अन्नपूर्णा प्रसन्न होऊन आपल्या भक्तांवर कृपा ठेवून नेहमी घरामध्ये बरकत राहते व पुढच्या जन्मीसुद्धा धनधान्याची कमतरता भासत नाही. चला तर मग पाहूया अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी पूजाविधी कशी करायची ते. अन्नपूर्णा जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून पूजाघर व स्वयंपाकघर स्वच्छ करून गंगाजल शिंपडावे. गॅसवर ओल्या कुंकवाने स्वस्तिकचे चिन्ह काढावे. त्यावर हळद, कुंकू, अक्षता, फूल ठेवून पूजा करावी. त्यानंतर गॅसच्या जवळ हळद किंवा कुंकवाने स्वस्तिक काढावे आणि त्या स्वस्तिकावर चौरंग किंवा पाट ठेवावा. त्यावर लाल कलरचे वस्त्र अंथरावे. सर्वात अगोदर दीप प्रज्वलन करावे. दीप प्रज्वलन करताना दिव्याचीही पूजा करायची आहे. हळद, कुंकू, अक्षता, फूल व्हायचे आहे दिव्याला. त्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची. गणपती बाप्पांना सुरुवातीला पाण्याने अभिषेक करायचा आहे, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर परत पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना ओम गणगणपते नमः किंवा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर स्नान अभिषेक झाल्यानंतर तर मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचे आहे. चौरंगावर किंवा पाटावर थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. त्या तांदळावर हळद कुंकू व्हायचे आहे आणि त्यावर आपण गणपती बाप्पांची मूर्तीची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीला हळद, कुंकू, अक्षता, दुर्वा, फूल अर्पण करायचं आहे. यानंतर एका तामणामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती घ्यायची आहे. अन्नपूर्णा मातेलाही आपण स्नान घालायचं आहे. त्यानंतर पंचामृताने अभिषेक घालायचा आहे आणि त्यानंतर परत पाण्याने स्नान घालायचं आहे. स्नान अभिषेक करत असताना श्री अन्नपूर्णा देवे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचे आहे. पाटावर 2 अशी विड्याची पाने किंवा 5 विड्याची पाने ठेवायची आहेत आणि त्यावर आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. ह्या पानांना हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. एक पितळी किंवा तांब्याची धातूची प्लेट किंवा वाटी घ्यायची आहे आणि त्यामध्ये तांदूळ ठेवायचे आहेत. त्यावर माता अन्नपूर्णाची मूर्ती अभिषेक करून झाल्यानंतर ठेवायची आहे. अन्नपूर्णा मातेला हळद, कुंकू, अक्षता, फूल, गजरा असेल तर अर्पण करायचा आहे आणि पूजा करायची आहे. धार्मिक मान्यतेनुसार माता अन्नपूर्णेचा निवास घराच्या स्वयंपाकघरात असतो. म्हणूनच असं म्हणतात की स्वयंपाकघर कधीही अस्वच्छ ठेवू नये आणि ताटात खरकट राहू देऊ नये. कधीही अन्नाचा अपमान करू नये. माता अन्नपूर्णेच्या कृपेने सृष्टीचे पोषण होते. यानंतर आपल्याला जलदेवतेचा कलश स्थापना करायची आहे. तांब्याच्या कलशावर स्वस्तिक काढायचे आहे. एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत किंवा तुम्ही त्या पाटावरही थोडेसे तांदूळ ठेवू शकतात आणि त्यावर आपल्याला हा कलश ठेवायचा आहे. पाण्याने भरून हा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये 1 रुपयाचं नाणं, सुपारी, हळदी कुंकू, अक्षता आणि फुलं टाकायचं आहे. कलशावर 5 विड्याची पाने किंवा आंब्याची पाने लावायची आहेत. त्यानंतर नारळाला हळद कुंकू लावून नारळ त्यावर ठेवायचा आहे. यानंतर अन्नपूर्णा मातेला रोळी, फळे असतील तर फळे अर्पण करायचे आहेत. देवीची आरती करून देवीला मिठाई किंवा सुकामेवा अर्पण करायचा आणि नंतर कथा वाचायची आहे. अन्नपूर्णा मातेला दुधाच्या खिरीचा नैवेद्य ठेवावा. पूजा झाल्यावर अन्नदान करावे. अन्नपूर्णा मातेची पूजा करताना आपल्याला अन्नपूर्णा मातेचा मंत्र म्हणायचा आहे. अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध भिक्षां देहीच पार्वती हा मंत्र म्हणायचा आहे. अन्नपूर्णा मातेची कथा. पौराणिक मान्यतेनुसार एकदा पृथ्वीवर अन्नाची कमी झाली होती व लोक भुकेने मरत होते. त्रासाने लोक बेजार होऊन त्यांनी ब्रह्मा विष्णूंना प्रार्थना केली. तेव्हा ब्रह्मा विष्णूंनी शिवजींना झोपेतून जागे केले व ह्या समस्यामधून लोकांची सुटका करण्यास सांगितले. तेव्हा शिवजींनी स्वतः पृथ्वीचे निरीक्षण केले. मग माता पार्वतीने माता अन्नपूर्णाचे रूप घेऊन पृथ्वीवर प्रकट झाली. त्यानंतर शिवजी पृथ्वीवर भिक्षुकचे रूप धारण करून माता अन्नपूर्णाकडे तांदळाची भिक्षा मागितली. त्यानंतर ते तांदूळ त्यांनी भुक्या लोकांमध्ये वाटले. तेव्हापासून पृथ्वीवर अन्न व पाण्याचे संकट नष्ट झाले. ज्या दिवशी पार्वती माता पृथ्वीवर प्रकट झाली तो दिवस मार्गशीर्ष पौर्णिमेचा होता.
तेव्हापासून माता अन्नपूर्णेचा अवतरण दिवस मानला जातो. जर आपल्या घरी अन्नपूर्णा मातेची मूर्ती आणायची असेल तर मार्गशीर्ष पौर्णिमा हा दिवस चांगला आहे. त्या दिवसापासून पूजा करावी किंवा कोणत्यासुद्धा मंगळवारी किंवा शुक्रवारी मूर्ती आणावी. मूर्ती देवघरात ठेवताना नेहमी प्लेट किंवा वाटीत तांदूळ ठेवून ठेवावी. आठवड्यातून एकदा तांदूळ बदलावे व ते तांदूळ आपल्या रोजच्या तांदळात मिक्स करून परत दुसरे तांदूळ त्यामध्ये ठेवावे. तर ही होती अन्नपूर्णा मातेची पूजा कशी करायची याबद्दल घेतलेली माहिती, कथा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूयात अशा छानशा पुढच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.